नमस्कार सोलापूरकर, माझा सोलापूर या चॅनलमध्ये मी रश्मी मोहोळकर विथ कॅमेरामॅन चंदन तुमचं स्वागत करते. आज मी इथे आलेली आहे मार्कंडे बस स्थानकला एका स्पेशल ग्राउंड रिपोर्टसाठी. तुम्ही माझ्या पाठीमागे बघूच शकता की सध्या आपण मार्कंडे बस स्थानक, जो आपल्या सोलापूर महानगरपालिकेचा परिवहन उपक्रम आहे, तिथे आपण आलेलो आहोत आणि काय परिस्थिती आहे नक्की, इथे काय बघायला मिळणार आहे हे पूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. नमस्कार सोलापूरकर, काही दिवसांपूर्वी एक बातमी आली की आपल्या सोलापूरमध्ये विमानसेवा चालू झाली आहे. मग काय, विमानतळावरती फुलं उधळली गेली, फीत कापली गेली आणि सगळीकडे टाळ्यांचा गजर झाला. पण या टाळ्यांच्या गजराच्या काहीच किलोमीटर अंतरावरती आपल्या सोलापूरचे सामान्य नागरिक मात्र बस थांब्यावरती बसची बसची वाट बघत उभे होते. ज्यांना विमान पकडायचं आहे त्यांच्यासाठी मात्र ए सी टर्मिनल तयार आहे, पण ज्यांना वेळेवरती ऑफिस गाठायचं आहे त्यांच्यासाठी मात्र खड्ड्यात अडकलेली बस सुद्धा तयार नाहीये. हो, आपण प्रगती करतोय, पण ही प्रगती आकाशात दिसतीये, बाकी कुठेही नाही आणि आपला पाय मात्र चिखलामध्ये रुतत चाललाय. एकीकडे शहर उडतंय, पण दुसरीकडे मात्र फक्त आणि फक्त निराशजनक परिस्थिती आपल्याला तुम-, माझ्या भोवती बघायलाच मिळतीये. तर माझ्या पाठीमागे तुम्हीच बघू शकता की आज आपण सोलापुरातील राजेंद्र चौक परिसरातील बुर्ला कॉलेजच्या शेजारी असलेलं मार्कंडे बस स्थानक इथे आलेलो आहोत आणि सगळीकडे ह्या ज्या बस तुम्ही बघू शकत आहात, सिटी बस ज्याला आपण म्हणतो, तर त्या सिटी बसची व्यवस्था अतिशय खेदजनक दिसत आहे. सगळीकडे काचा तुटलेल्या आहेत, सीट्स असतील किंवा सगळ्याच गोष्टी असतील ज्या अतिशय निराशजनक परिस्थिती आपल्याला बघायला मिळतीये. जेणेकरून एखादी गृहिणी असेल जिला आपल्या बाळाला किंवा जिला आपल्या मुलाला शाळेतून आणण्यासाठी सुद्धा बसची गरज आहे, तर अशी बस आता इथे आपल्याला अवेलेबलच नाहीये किंवा ती आपल्याला बघायलाही मिळत नाहीये. त्यासोबतच एखादा वृद्ध इसम असेल ज्याला वेळेवरती दवाखान्यात पोहोचायचं असेल तर त्याला सुद्धा इथे बस नाहीये, कारण की अशा बसेस ज्या मार्कंडे बस स्थानकमध्ये आपल्याला दिसत आहेत तर त्या बसची जी सोय झालेली आहे ती अतिशय खेदजनक आहे. सगळ्या बसेस आपल्याला तुटलेल्या अवस्थेमध्ये आता इथे बघायला मिळत आहेत. आपण इथे बघू शकतो की शेकडो बस या परिसरामध्ये आता मार्कंडे बस स्थानकमध्ये आपण बघू शकतो. आणि जर तुम्ही इथे पाहिलं की ज्या बसच्या शेजारी मी उभारली आहे तर पूर्ण काचा तुटलेल्या आहेत. त्यासोबतच जे दरवाजे आहेत, खरं तर ऑटोमॅटिक दरवाजे आहेत हे, पण त्या दरवाजाच्या सुद्धा काचा तुटलेल्या आहेत. दरवाजा आणि आतली बसची हालत खूपच वाईट आहे. जर तुम्ही समोर बघितलं तर जे चाक असतात, जी गाडीची चाकं आहेत, तर ती सुद्धा काढून घेतलेली आहेत आणि अतिशय वाईट परिस्थिती इथे आपल्याला बघायला मिळतीये. या परिसरात या बस स्थानकावरती भरपूर बसेस आहेत आणि प्रत्येक बसची परिस्थिती अशीच आहे. जशी मी तुम्हाला आत्ता दाखवली की प्रत्येक बसमध्ये काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे. एकाची चाकं नाही आहेत किंवा सगळेच, अ, खिडक्या तुटलेल्या आहेत किंवा दरवाजे तुटले आहेत, तर अशी परिस्थिती आपल्याला इथे बघायला मिळतीये.
सोलापूरकर, जसं की प्रत्येक सोलापूरकरची सध्याची जी परिस्थिती आहे सिटी बसच्या बाबतीत जी अतिशय दयनीय आहे, तशीच इथे सुद्धा आपल्याला एक दयनीय अवस्था बघायला मिळते. ती अवस्था अशी की पूर्ण फक्त बसचा सापळाच आहे, कारण की बसचे सीट्स म्हणा, इंजिन म्हणा, दरवाजे म्हणा, खिडक्या म्हणा, काहीही दिसत नाहीये. फक्त बसचा सापळा आपल्याला दिसतोय. आणि पुढे ज्या बसेस आपल्याला बघायला मिळतात त्याच्यावरती आपल्याला असं दि-, लिहिलेलं दिसतंय की सोलापूर महानगर महानगरपालिका परिवहन उपक्रम. आणि खरं तर हा उपक्रम असा चालतोय हे बघणं आणि हे सांगणं खरंच खूप खेदजनक परिस्थिती आहे. तर आपण माझ्या पाठीमागे अजूनही बघू शकता की प्रत्येक बस असेल, प्रत्येक बसची अतिशय दयनीय अवस्था इथे आपल्याला पाहायला मिळतीये. आता की आता मार्कंडे बस स्थानकाच्या आतमध्ये मी आलेली आहे आणि इथंच आपल्याला गणपतीचं मंदिर दिसतंय. खरं तर आपण माहिती आपल्याला की स्टेशन म्हणा किंवा बस स्थानक म्हणा, आतमध्ये आलेल्या देवाचं मंदिर असतंच, पण त्या देवाच्या मंदिरासोबत आपण बघू शकतो की त्याच्या लगेचच शेजारी मार्कंडे बस स्थानकाचं ऑफिस आपल्याला दिसतंय. पण एवढी खेदजनक परिस्थिती इथे आहे की या ऑफिसला पूर्णपणे सगळीकडे कुलपं आहेत, दरवाजे सुद्धा गंजले आहेत, कुलपं देखील गंजलेली आहेत. आणि जी विंडो असते ज्याला आपण तिकीट विंडो म्हणतो, तर ती विंडो सुद्धा तुम्ही बघू शकता की ती विंडो पूर्णपणे तुटलेली आहे, काचा तुटलेल्या आहेत आणि पूर्णपणे बंद असं हे ऑफिस आहे. खरंच इथे आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की एवढ्या चांगल्या बसेस आपल्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये आहेत, पण तरी सुद्धा आपल्या सोलापूरकरांना खूप जास्त त्रास करून घ्यावा लागतो. सगळीकडे फिरण्यासाठी ऑटो रिक्षाचा वापर करावा लागतो आणि ऑटो रिक्षाची भाडी सुद्धा खूप जास्त वाढवलेली आहेत किंवा मुलांना शाळेत जाण्यासाठी सुद्धा प्रायव्हेट बसेसचा वापर करावा लागतो. खरं तर आपलं नुकसान ह्याच्यामध्ये खूप जास्त होत आहे आणि आता खरं तर वेळ आली आहे की सोलापूरकरांनी प्रत्येक महानगरपालिकेच्या प्रत्येक माणसाला, अधिकाऱ्याला हा प्रश्न विचारला पाहिजे की नक्की आमची बस सेवा पुन्हा कधी सुरू होणार. जी मोहीम आहे ती माझं सोलापूर या चॅनलकडून आत्ता आपण राबवायला चालू करतोय आणि आपण ह्या सोलापूरमधल्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत. आणि ही जी मोहीम आहे ती आत्ता चालू झाली आहे आणि नक्कीच याची खात्री आपण बाळगणार आहोत की ही जी बस सेवा आहे ती लवकरात लवकर पुन्हा एकदा सोलापूरमध्ये आधीसारखी चालू होईल.